The Daily Update News.
जिल्ह्यात हेल्मेट, सीटबेल्टचा वापर विशेष ड्राईव्ह घ्या. जिल्हाधिकारी विकास मीना. जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचा आढावा. अपघात प्रवण स्थळांची माहिती वेळोवेळी सादर करा. सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक दुचाकी वाहन चालकाने हेल्मेट तर चारचाकी वाहन चालक व सहकारी प्रवाशांनी सीट बेल्ट लावणे आवश्यक आहे. अनेक अपघातामध्ये सुरक्षेच्या या बाबींचं पालन न केल्याने प्रवाशांना जीव गमवावा लागल्याचं किंवा गंभीर दुखापतींचा सामना करावा लागत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे वाहन चालकांमध्ये याबाबत जनजागृती करून हेल्मेट व सीट बेल्टचा विशेष ड्राईव्ह जिल्ह्यात राबवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिले. महसूल भवन येथे जिल्हाधिकाऱ्यांनी रस्ता सुरक्षा समितीचा आढावा घेतला आहे. यावेळी ते बोलत होते. बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता रूपा गिरासे, कार्यकारी अभियंता विक्रम शिरभाते, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री देशमुख, जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी राजेश देवते यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व समितीचे अशासकीय सदस्य उपस्थित होते. जिल्हाभर हेल्मेट आणि सीट बेल्टचा ड्राईव्ह घेतल्यानंतर त्या दरम्यान केलेल्या कार्यवाहीची माहिती समितीच्या बैठकीत वेळोवेळी सादर करा. यात किती ठिकाणी तपासणी मोहीम राबवली, किती कारवाई केली, किती दंडाची आकारणी झाली या माहितीचा समावेश असावा. परिवहन विभाग आणि पोलीस विभागाने यासाठी विशेष पथक नेमावे. ही पथके रोटेशन पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी नियमितपणे मोहीम राबवतील याची दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी केल्या. जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अपघात प्रवण स्थळे असण्याची शक्यता आहे. अशी स्थळे निश्चित झाली आहेत. त्या ठिकाणी सुरक्षात्मक उपाययोजनांची कामे करा. येथे अपघात होणार नाही या पद्धतीने कामे करत असताना परिवहन विभागाने कामे व्यवस्थित झाल्याचं प्रमाणित करून दिलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशी अपघात प्रवण स्थळे आढळून येतील त्या स्थळांची माहिती पुढील बैठकीत नियमितपणे सादर झाली पाहिजे, असं जिल्हाधिकारी यांनी म्हणाले. परिवहन विभागाने यावेळी रस्ता सुरक्षा उपाययोजना अंतर्गत प्रशासकीय मान्यता प्राप्त अपघात स्थळांवरील कामांची सद्यस्थितीची माहिती दिली. जांब आश्रम शाळेसमोरील दोन धोकादायक वळणे, पारवा येथील दरगाहजवळील उतारावरील ठिकाण, शरद शेतशिवारातील दातपाडी नाल्यावरील पारवा ते रामनगर रोडवरील धोकादायक वळण यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी निर्देश दिले. जिल्ह्यात ठिकठिकाणी जीवनदूत नेमा. ठिकठिकाणी छोटे मोठे अपघात होत असतात. अशा प्रसंगी स्थानिक नागरिक, युवक अपघातग्रस्तांना मदत सहाय्य करत असते. जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी अशा सामाजिक आणि नेहमी अपघात प्रसंगी मदतीची भावना ठेवणाऱ्यांना जीवनदूत म्हणून नेमा. यासाठी परिवहन विभागाने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.